आईनं अतिशय मेहनतीनं घडवलेला, बायकोच्या नजरेत महात्मा असलेला, बायको आणि सुनेच्या मते बळीचा बकरा बनून अडकवल्या गेलेला, समर्थकांच्या नजरेत समाजसेवक, अजून बाकी बायका आणि त्यांची लेकरं बाळं आहे यांच्या नजरेत हे महाशय काय आहे हे अजून पुढे यायचं आहे. हे जसं जसं पुढे येईल तसं तसं आपण बघूया. येईल आज ना उद्या येईल. तर असे हे मायावी पुष्पा तात्या परळीतून निघून थेट अंबानीला मागे टाकण्याच्या स्पर्धेत असलेले. हम्म पहा या गुरख्याच्या नावे किती संपत्ती आहे. पण त्यापूर्वी मी माझा परिचय करून देतो. नमस्कार भावांनो, मी तुमचा मित्र Trishul आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझी आपणास विनंती आहे की आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि अजून आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया पहिले चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा, त्याच्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील आपला व्हिडिओ आला की. आणि हो, व्हिडिओ दरम्यान आपल्या प्रतिक्रिया बिनधास्त मांडत चला. तर चला वळूया आज काय काय घबाड आहे ते, खोलूया सगळा पेटारा. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये पार्क सिटीमध्ये एकदम आलिशान फोर बी एच के, अंदाजे किंमत पाच ते आठ कोटी रुपये. फर्ग्युसन कॉलेज रोड म्हणजे एफ सी रोडला बिझनेस टॉवर आहे एक मोठं, त्या ऑफिसमध्ये सहा कॉर्पोरेट ऑफिस. वाकडमध्ये पिंक सिटी रोडवर कासाबेला सोसायटीत एक फ्लॅट, अंदाजे किंमत दोन ते तीन कोटी रुपये. हडपसर मगरपट्ट्यामध्ये एकदम ट्रिपल व्ही आय पी सोसायटीमध्ये अख्खा फ्लोअर भाऊच्या नावानं, किंमत पंच्याहत्तर ते ऐंशी कोटी रुपये. पुन्हा हडपसरमध्ये अमेनोरा टावर टाउनशिप पार्कमध्ये दोन फ्लॅट, अंदाजे किंमत दहा कोटी रुपये. खराडीमध्ये गेरा ग्रीन्स विलेजमध्ये अख्खा ग्राउंड फ्लोअर, अंदाजे किंमत दोन कोटी रुपये. आरोपांच्या आणि चौकशीतून पुढे आलेलं परिवाराच्या नावे असलेलं फक्त पुण्यात एवढे घर आहेत आणि ते बी एकदम आलिशान. आका बोलते सबको कोलते. बघा अजून काय काय पुढे आलं त्या आरोपातून. तर सिंगरी पालगाव माजलगावमध्ये पन्नास एकर रोड टच, ते बार्शीमध्ये एक शेंद्री गाव आहे तिथं पन्नास एकर, पुन्हा सिंगरी पारगावमध्ये ते माजलगावातच बारा एकर, अजून सिंगरी पारगावातच पाहुण्यांच्या नावानं वीस एकर, त्या जामखेडा दिघोळेमध्ये पंधरा एकर, बीडमध्ये पन्नास एकर, बार्शीत पंचेचाळीस एकर, सोनपीठमध्ये पन्नास एकर, Beed परळी आणि केजमध्ये पाच वाईन शॉप. परदेशामध्ये सुद्धा भरपूर प्रॉपर्टी घेतली आहे म्हणते बुवा भाऊनी. शंभर कोटी रुपयांच्या फक्त गाड्या आणि हे सगळं आरोपातून पुढे आलेलं आहे. हे घबाड पत्नी, दुसरी पत्नी, नातेवाईक, ड्रायव्हर, वॉचमन, सहकारी यांच्या नावाने केलेली सगळी. अजून त्याच्यात पहिल्या बायकोचे लेकरं, दुसऱ्या बायकोचे लेकरं, अजून कोण कोण आहे ते अजून ते सगळं बाकीचं यायचंच आहे. येईल, चौकशी चांगली चालू राहिली तर नक्की येईल अजून काही काही. याचा आर्थिक हिशोब ठेवणारा माणूस परदेशात पळून गेलाय, तिकडे अमेरिकेत, तिकडे कुठंतरी. ते अमेरिकेत गेला की खलिस्तानला गेला की पाकिस्तानला गेला ते आपल्याला माहीत नाही, पण पळून गेला देशाच्या बाहेर. हे सापडला ना ते अजून परदेशात आहे. ते सापडला की अजून परदेशात कुठं कुठं आहे, अजून इकडं तिकडं कुठं कुठं काय काय आहे, सगळे कुटाने सगळ्या प्रॉपर्ट्या पुढे येईल. आमदार सुरेश धसांनी सांगितलं होतं,
मला एक सांगा, एक फोन वापरतात ते किती लोक आहेत तिथं? वर हात करा. एक फोन फक्त, बहुतांशी खाली हात करा. तू अपने जैसा दिखता है.
दोन मोबाईल वापरतात असे किती लोक आहेत? दोन मोबाईल ज्यांच्याकडे दोन असतात, एकावर एक. नाही नाही, काही जण ऐसा मार नगण्य दोन मोबाईल वाले सुद्धा. आमचे वाल्मिक अण्णा उर्फ आका किती मोबाईल वापरतात? सतरा मोबाईल नंबर वापरतात. सतरा सतरा मोबाईल नंबर बीडच्या एस पी ला आणि सीआयडीचे जे आय जी आहेत, आय जी साहेबांना माझी विनंती आहे की नितीन कुलकर्णी हा आणि वाल्मिक आका हे दोघे जण मिळून सतरा मोबाईल वापरतात. हा नितीन कुलकर्णी आका आत गेल्यापासून गायब झालेला आहे. माझी विनंती आहे, हा नितीन कुलकर्णी आणा, कुणा कुणाकडून किती किती माल घेतलेला आहे याचे सगळे पुरावे या सतरा मोबाईल मध्ये सापडतील. आणि हे आत्ताच्या आत्ता माझी विनंती आहे.
की त्या आकाजवळ सतरा मोबाईल वापरतो म्हणून, तर त्यातले फक्त तीन मोबाईल सीआयडीला सापडले. आणि महत्वाचं म्हणजे त्या तीन मोबाईलपैकी दोन मोबाईलचे सिम कार्ड हे डायरेक्ट अमेरिकेतून रजिस्टर्ड झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. आपण कुठून सिम कार्ड घेतो? पहिले टपरीवर भेटायचे, ते दोन वर्षाखाली छत्री लावून बसत होते रस्त्याच्या कडेला, सिम कार्ड विकत बसत होते लोक, बरोबर ना? आता दुकानात भेटायला एवढंच. एवढे विदेशातले सिम कार्ड वापरायची काय गरज पडत असेल बुवा? काय इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब ते काय माझे व्हिडिओ पाहण्यासाठी रेंज कमी पडत असेल, नाही तर नेट फास्ट चालवा म्हणून का? नाही, अजिबात नाही. काळे व्यवहार, काळा पैसा डिटेलच बाहेर निघायला नाही पाहिजे. दाऊद इब्राहिमला पण मागे टाकलं. या दाऊदमध्ये याच्यात जर एक साम्य पाहिलं ना तर दाऊदसाठी पण असंच लोक रस्त्यावर यायचे, त्यांचे त्यांचे समविचारी. असे हे दाऊदचे मोठे भाऊ, अदानी अंबानीचे स्पर्धक, मोठ्या आकांचे लाडके, घरच्यांच्या नजरेत एकदम स्वच्छ, चारित्र्यवान, मेहनती, बेकसूर बिचारा. आणि समर्थकांच्या नजरेत ह्या चंदनाचा टीका लावून जनता दरबार घेणारे समाजसेवक, दैवत, श्री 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 एक हजार आठ हरिभक्त पारायण, अजून काय काय ते तेलाच ठाऊक, डॉन. <laughs> देव जाणे काय होईल या समर्थकांचं आणि या कार्यकर्त्याचं. नसते हो, तुमच्या नावावर काहीच होत नसते, ना बंगला, ना जमीन, ना काय ना काय, ना बोचा, काहीच नाही. सतरंजा उचलायच्या फक्त, फार तर फार एखादा सेल्फी. समाज समाज म्हणून हे लोक आपल्याला गुंतवतात आणि आपण गुंततो. एक सशक्त व्यवस्था बनवण्यासाठी पुढाकार घ्या, न्यायासाठी लढा, भगवान बाबांचा आदर्श घ्या, तरच पुढच्या पिढीत आदर्श तयार होतील. नसता तस्करी, गुंडाराज, खूनखराबा, तुमच्याही घरातल्या बायका लेकी सेफ राहू शकत नाही. चुकीच्या मार्गातून आलेल्या पैशातून हेच तयार होतं. असेच खोक्याला खोके देऊन हे लोक वाचत राहतील. आज स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुखांमुळे, त्यांच्या झालेल्या निर्घृण हत्येमुळे वाचा फुटली आहे. निदान त्यांचं बलिदान तरी वाया जाऊ देऊ नका. आत्ताच गुन्हेगारीचा समूळ नायनाट होऊ शकतो. सगळे सगळे या व्यवस्थेच्या विरुद्ध एक व्हा, तरच सेफ राहसाल. अजून एक सांगतो भावांनो, आता बीडमध्ये ना यांचं काहीच चालत नाही, म्हणून हे लोक आता खोक्याच्या बळावर नांदेडात येत आहे. त्याच्यावर अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आपण समोर घेऊन येतोय. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटन सुद्धा दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल. चला तर भेटूया लवकरच. राम राम, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, सलाम.